बातमी धुळ्याहून. धुळ्यामध्ये नागरिक मूलभूत समस्यांनी त्रस्त झाले आहेत. पालिकेकडून कोणत्याही उपाययोजना नाही आहेत. नागरिकांकडून तीव्र संताप व्यक्त करण्यात येतोय. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक बारा मधील रहमत पार्क सार्वजनिक बाजार परिसरामध्ये नागरिक अनेक दिवसांपासून मूलभूत समस्यांनी ग्रासले आहेत. परिसरातील नाला आणि आजूबाजूला साचलेल्या कचऱ्यामुळे प्रचंड दुर्गंधी पसरली असून भटक्या कुत्र्यांचाही उपद्रव वाढतोय. धुळे महानगरपालिकेकडे वारंवार तक्रारी करून देखील कोणतीही उपाययोजना केली जात नसल्यानं नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे.
आता पाऊस मे महिन्यामध्येच आल्यामुळे शेतकऱ्यांची धावपळ झाली. कसं तरी शेत तयार करून कपाशीची लागवड, बी बियाणं उत बियाणं उत्पन्न उपलब्ध असल्यामुळे कपाशीची लागवड चालू केलेली आहे. तरी आता यावर्षी मागच्या वर्षी तर काही भाव मिळाला नाही पाहिजे तर शेतकऱ्यांना समाधान झालं नाही. तर पुढे सरकारकडनं अपेक्षा आहे शेतकऱ्यांना की बुवा काहीतरी भाव वाढवून देतील बुवा नऊ दहा हजार रुपये क्विंटलने.